सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ए ग्रेड असणार अंबाबाई तालीम संस्थेचे संजय बोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज इथं एमबीए पॉलिटेक्निक इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनी चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणार हँड ट्रेनिंग स्पोर्ट्स इव्हेंट कल्चरल इव्हेंट सेमिनार्स यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल कॉलेज बस या सुविधा आहेत सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा रेडिओ सिटी बिझनेस टायटन्स एक्सलन्स इन एज्युकेशन अवॉर्ड या संस्थेला आहे अधिक माहितीसाठी डिस्प्ले वर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्र मैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा ताज्या बातम्यांसाठी महान कार्येला सब्स्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा सदलका येथे नवीन बंदराही पाण्याखाली सदलका पोरगा वाहतूक बंद पातळी चार फुटांनी चपाट्याने वाढ चिकुडी तालुक्यातील सदलका शहराजवळून वाहणाऱ्या दूधगंगा नदीला मोठा पूर आलाय सदलका बोरगाव संपर्क तुटला आहे हा मार्ग बंद झाल्याने पेड के व दत्वाड मार्गे वाहतूक सुरू आहे सदलका शहर परिसरातील शेतमाळ्यात पाणी शिरलं आहे त्यामुळे महापुराची धास्ती नागरिक व शेतकरी फरकाने घेतली आहे सदलगा शहराबरोबरच जनवाड बोरगाव येथेही काही ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे पानलोट क्षेत्रात संततधार पावसामुळे नदीची पाणी यामुळे नागरिकात दोन हजार एकोणीसच्या महापुराच्या भीतीने शेतकरी व नागरिक भयभीत झाले आहेत सदलगा निपाणी परिसरात व राधनगरी व काळंवडी पानलोट क्षेत्रात संततधार पावसाने हजेरी लावली आहे सदलगा येथे पावसाची नोंद अठ्ठावन्न मिलीमीटर mm पावसाची नोंद झाली आहे दुधगंगेच्या पाणी पातळीत झपाट्याने चार फुटाने वाढ झाली आहे त्यामुळे शेतकरी नागरिक महापुराच्या धास्तीने भयभीत झाले आहेत तात्या तात्यासाहेब कदम सदलगा